आपण त्या हायवेपासून चालत आलो, सुंदर. आणि अगदी आता आपण जवळ जाऊन पोचलेलो आहोत धबधब्याच्या. इकडे बघा, पर्यटक देखील बऱ्याप्रमाणे आलेले आहेत. तुम्हाला झूम करून दाखवतोय. हे बघा, सवतसडा धबधब्याचा उगम होतो ना, तिकडे देखील आम्ही गेलो होतो. माझ्या मते आम्ही तिकडे होतो वरती, तिकडून आम्हाला तो व्ह्यू पाहायला मिळालेला. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आपली व्हिडिओ येते. रोडची अपडेट दिलेली, त्यानंतर काय मग मी जास्त व्हिडिओ टाकला नाहीत, पण आज कसं आहे ना, आपल्याला वेळ मिळालेला आहे. सो आज आपण बघणार आहोत चिपळूणमधील सुप्रसिद्ध असा सवतसडा वॉटरफॉल. कसं ना मित्रांनो, पावसाला देखील सुरुवात झाली होती, पण मध्ये काय मला वेळ मिळाला नाही जास्त व्हिडिओ बनवायला. सो आत्ता आपण व्हिडिओ बनवत आहोत. सो चला, मी तुम्हाला आहे ना आपला सवतसडा वॉटरफॉल आहे तो आता मी तुम्हाला जवळून दाखवतो, जेणेकरून तुमचे देखील लक्षात येईल. आता आपण आहोत बरोबर पेडेगावच्या या रोडवर, बघू शकता. समोरच आहे तिकडे मुंबई गोवा महामार्ग. आपल्याला इकडे जायचं आहे, म्हणजे इकडून आता आपल्याला असं चालत जायचं आहे, जेणेकरून आपण सवतसडा वॉटरफॉलच्या इकडे जाऊ. आणि आज पाऊस पण आहे, बरेच दिवस झाले पाऊस नव्हता चिपळूणमध्ये. सो आज थोडा का होईना पाऊस चालू आहे, तर म्हटलं जरा जाऊन येऊया, व्हिडिओ करूया, जेणेकरून तुमच्या देखील हा जो वॉटरफॉल आहे तो लक्षात येईल. सो आता 5 मिनटामध्ये आपण हायवेच्या इथे जाऊ. तर आता आपण बदल आहोत बरोबर सर्व्हिस रोडला. बघू शकता तुम्ही, माझ्या बरोबर उजव्या हाताला आहे तो आहे मित्रांनो आपला मुंबई गोवा हायवेचा उड्डाण ब्रिज. आणि हा आता आपण जिथून चाललेलो आहोत तो आहे सर्व्हिस रोड. सो हा सर्व्हिस रोड इथे पुढे जाऊन संपतो, मग तिथून आपण पुन्हा एकदा या मुंबई गोवा हायवेला जॉईंट होतो. आणि मस्त अगदी नेचर आहे मित्रांनो पेडेगावाचं देखील. समोरच बघू शकता तिकडे parshuram ghat आहे. सो आता तो देखील आपण थोडं का होईना व्हिडिओच्या माध्यमातून समोरून गेल्यावर तुम्हाला दाखवतो. तर आता आपण आलेलो आहोत बरोबर मुंबई गोवा हायवेजवळ, बघू शकता माझ्या पाठीमागे. आणि इकडे समोरच आहे मित्रांनो आता आपला सवतसडा वॉटरफॉल. जास्त काय नाही, आता हा एक टर्न टाकला की आपण मग पोहोचून जाऊ. आणि बघू शकता सुंदर असा प्रकारचा निसर्ग मित्रांनो आता झालेला आहे. कारण गेले 3-4 दिवस आहे ना चिपळूणमध्ये एवढा असा पाऊस नव्हता, चक्क ऊन वगैरे होतं, त्यामुळे जाम असं गरम देखील झालेलं. आणि मला पण बरेच दिवस झाले वेळ नव्हता मिळत व्हिडिओ बनवायला. पण मित्रांनो आपण आता पुन्हा एकदा खूप सारा व्हिडिओ बनवू नक्कीच. आता गणपती देखील येतात थोड्या दिवसामध्ये, सो नक्कीच आपली ती देखील सिरीज असणार आहे. सो जसं तुम्ही मित्रांनो आधी प्रेम दिलात तसं यापुढे देखील द्याल, एवढं 100% मला माहिती आहे. चला थोड्याच वेळामध्ये ना, आज एवढं पाणी पण नाही आहे. हे बघा, थोडं थोडं तुम्हाला दिसत असेल पांढरं पांढरं. आज एवढं असं पाणी पण नाही आहे, पण ठीक आहे, बघू जेवढं काय दिसेल तेवढं मी दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. सो मित्रांनो समोर तुम्ही आता बघू शकाल, हा आहे आपला चिपळूणचा सवतसडा वॉटरफॉल. आणि आज इकडे बघा पर्यटक देखील बऱ्याप्रमाणे आलेले आहेत. तुम्हाला झूम करून दाखवतोय. हे बघा कसं ना, बरीचशी गर्दी ह्या ठिकाणी असते सॅटर्डे संडे म्हणून नका किंवा बाकी दिवशी देखील, कारण संपूर्ण हा अगदी आपला मुंबई गोवा महामार्ग आहे आणि त्याला टच करून असा धबधबा असल्या कारणाने ह्या ठिकाणी एवढी गर्दी असतेच. आणि आज पाणी पण कमी आहे कारण पाऊसच नाही आहे, पण ठीक आहे. हा वॉटरफॉल कसा आहे ना जवळून ते तुम्हाला आता दाखवतो. येताना आपण इकडून आलो, आता आपल्याला रस्ता क्रॉस करून पलीकडे जायचं आहे. इकडे आहे सरळवरती मुंबई साईडला तुम्ही जाऊ शकता, त्यामुळे मुंबईवरून येणारे पब्लिक किंवा मग कणकवली साईडून मुंबईला जाणारं पब्लिक, गोवा साईडने जाणारं पब्लिक ह्या ठिकाणी मित्रांनो थांबतं आणि या धबधब्याचा आनंद घेतात. सो चला आपण पण आहे ना आज थोड्या प्रमाणात का होईना आनंद घेण्याचा प्रयत्न करूया. तर बघू शकता छोटीशी अशी वाट आहे मित्रांनो, आणि वाट आहे ना पूर्णपणे अगदी अशी घसरडी झालेली असते पावसामध्ये, त्यामुळे सावकाश या, मस्ती वगैरे करू नका, कारण ह्या ठिकाणी जर पडलात ना मित्रांनो तर खूप मोठी इंजुरी होऊ शकते. आणि समोरच आपला भव्य असा चिपळूणमधील सुप्रसिद्ध असा सवतसडा धबधबा, ज्या ठिकाणी आत्ता आपण आलेलो आहोत. सुंदर वाटते, फक्त जरा सावकाश चालावं लागतंय. मी पण बऱ्याच वेळाने आलो आहे, पण ठीक आहे, चला हळूहळू जाऊया. मित्र कसं आहे ना, सांगायला गेलं ना तर पावसाळा ऋतू माझा एकंदरीत खूप जास्त म्हणजे महत्त्वाचा असतो दरवर्षी, कारण खूप मला आवडतो हा ऋतू. ह्या ऋतूमध्ये ना मी बऱ्याच ठिकाणी फिरत असतो, ह्या पावसाळ्यामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी फिरलेलो आहे, पण काय काही कारणानिमित्त यूट्यूबला व्हिडिओ टाकायला मला मिळालेला नाही आहेत, जॉब असेल किंवा अन्य काही कारणं असतील त्यामुळे. पण बघा ना काय नजारा दिसतोय, आपण त्या हवेपासून चालत आलो, सुंदर. आणि अगदी आता आपण जवळ जाऊन पोचलेलो आहोत धबधब्याच्या. मागच्या वेळेला मी वरती देखील गेलो होतो, म्हणजे जिथून ह्या सवतसडा धबधब्याचा उगम होतो ना तिकडे देखील आम्ही गेलो होतो. माझ्या मते आम्ही तिकडे होतो वरती, तिकडून आम्हाला तो व्ह्यू पाहायला मिळालेला. मित्रांनो डेअरिंग करू नका, कारण कसं आहे लोकल मित्र होते माझ्यासोबत त्यामुळे आम्ही गेलेलो. पण अशा ठिकाणी जाण्याचा एकटा कुठे प्रयत्न करू नका, कारण वरती वाटा बऱ्याच आहेत. आता आपण जवळजवळ पोचलेलो आहोत, चला आणखीन जरासं पुढे जाऊया. कसं आहे ना आज जरा पाणी कमी असल्यामुळे तुम्हाला मला क्लिअर दाखवता येईल, कारण मागच्या वेळेला कसं होतं पाणी जास्त होतं आलेलो तेव्हा, पण व्हिडिओ करायला जमायचे नाही, कारण व्हिडिओ करायला गेलो की पूर्णपणे कॅमेरा अगदी ब्लर होऊन जायचा त्या पाण्याच्या फवाऱ्याने. पण म्हटलं नाही, आज आपण संपूर्ण अगदी डिटेल व्हिडिओ करूया खास तुमच्यासाठी. मित्रांनो एकदा नक्की भेट द्या, खरंच चिपळूणमधील हा धबधबा आहे ना सुंदर आहे, सुंदर. थोडक्यात का होईना मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पाणी आज कमी आहे मित्रांनो, सो नंतर पाऊस वाढेलच. सो एकदा का होईना मुंबई गोवा महामार्गाने जर प्रवास करत असाल ना तर नक्की ह्या वॉटरफॉलला भेट द्या, आणि व्हिडिओ आवडले असेल ना तर जास्तीत जास्त शेअर करा.